गणपती बाप्पासोबत आपल्या मुलांनासुद्धा लाडू अगदी मनापासून आवडतात. दिवाळी असो, सण असो किंवा देवासाठी प्रसादाला गोडाचा नैवेद्य, आपण अशा प्रकारे काहीतरी झटपट रेसिपी नक्कीच तयार करतो. आज आपण Trupti's Kitchenमध्ये आजींनी सांगितलेल्या पद्धतीनुसार छान असे बेसन लाडू तयार करणार आहे. लाडूसाठी साजूक तूप वापरून पौष्टिक लाडू तयार करूया. हॅलो फ्रेंड, मी trupti's आणि Trupti's Kitchenमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. लाडूसाठी बेसन पीठ आणि साखरेचं प्रमाण समान असावं. पाव किलो, अर्धा किलो किंवा एक किलो बेसन पीठ घेतलं असेल तर अगदी सेम त्याच प्रमाणामध्ये साखरसुद्धा मोजून घ्यावी. मी इथे एक मोठा बाऊल बेसन पीठ घेतलेला आहे आणि त्याच बाऊलमध्ये साखरसुद्धा मोजून घेणार आहे. लाडूसाठी बेसन पीठच्या पुऱ्या तयार करण्यासाठी आपण घट्ट बेसन पीठ अगदी साध्या पाण्याने भिजवून घेणार आहे. पीठ हाताला चिपकत असेल तर थोडं साजूक तूप हाताला लावावं. अगदी पारंपरिक पद्धतीने चालत आलेली ही लाडूची रेसिपी आहे आणि ही रेसिपी आज आपल्याला आमच्या आजी तयार करून दाखवणार आहे. बेसन पिठाच्या पुऱ्या आपण साजूक तुपामध्ये तळून घेणार आहे. तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. हे लाडू खायला अतिशय चविष्ट लागतात. साखरेचे प्रमाण तुम्ही थोडे कमी जास्त करू शकता. बेसन पीठ भिजवून छान एकजीव झालेला आहे. पुऱ्या तयार करण्यासाठी आपण त्याचे छोटे गोळे तयार करूया.
बेसन पीठसुद्धा जाड बारीक असलं तरी हरकत नाही. पीठ अगदी बारीक असेल तर त्यामध्ये थोडा रवा घालावा आणि पीठ जाड असेल तर फक्त बेसन पिठाचा वापर करून लाडू तयार करावे. लाडूसाठी पीठ थोडं मी जाडसर दळून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे छान असे एकसारखे गोळे तयार करून आपण त्याच्या जाडसर पुऱ्या लाटून घेऊया. सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या जेणेकरून तूप तापल्यानंतर छान अशा पटापट तळता येतील.
मऊसूत आणि खुसखुशीत लाडू तयार करायचे असतील तर पुरी जाडसर तयार करावी. बघा, अशा प्रकारे छान अशी पुरी लाटून घेतलेली आहे. याचप्रमाणे सर्व पुऱ्या तयार करून घेऊ. मी सर्व पुऱ्या लाटून एका प्लेटमध्ये तयार करून घेतल्या. तयार केलेल्या पुऱ्या अगदी लगेच तळून घ्यायच्या आहे. पुऱ्या जर छान अशा जाडसर आणि छोट्या छोट्या लाटून घेतलेल्या असल्या तर कमी तुपामध्ये सुद्धा पुऱ्या छान अशा तळल्या जातात. बघा, पुऱ्या अगदी लाल करायच्या नाही. पुरी दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घेतल्यानंतर छान अशी फुलून येते. फुलून आलेली पुरी पटकन काढून घ्यायची, म्हणजे ती कडक होत नाही पण तळली गेलेली आहे. सर्व पुऱ्या छान तळून कोमट करून घ्यायच्या किंवा गार करून घ्या.
लाडू पहिल्यांदा तयार करत असाल तर बरेच जण विचार करत असतील पुऱ्यांचे लाडू कशा प्रकारे तयार करावे, परंतु बघा आपण लाडूसाठी पुऱ्या अशा बारीक मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे, जेणेकरून पुऱ्यांचा छान असा एकसारखा बारीक चुरा आपल्याला मिळतो आणि जाड रव्याप्रमाणे छान असा भुसभुशीत असतो. पुऱ्या मिक्सरला वाटून घेताना छान अशा बारीक वाटाव्या, म्हणजे काठ जरी जाड असले तरी ते छान बारीक वाटले जातात. तुम्ही तयार केलेला बेसन पिठाचा रवा जाडसर असेल तर चाळणीमधून चाळून घ्या.
आणि राहिलेला जाडसर चुरासुद्धा मिक्सरला पुन्हा वाटून घ्यायचा आहे. लाडूसाठी समप्रमाणात घेतलेली साखर एका कढईमध्ये घेऊन त्याच बाऊलने अर्धा बाऊल पाणी साखरेमध्ये एकत्र करून घ्यायचं. साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. साखर विरघळेपर्यंत गॅसची फ्लेम सुरुवातीला मोठी ठेवावी, नंतर मध्यम आचेवरती गॅसची फ्लेम करून साखरेचा पाक तयार करून घ्यावा. साखरेचा पाक तुम्हाला काळपट दिसत असेल तर साखरेमधील मळी काढून घेण्यासाठी आपण त्यामध्ये थोडं दूध वापरलेलं आहे. साखरेच्या पाण्याला उकळी येते, त्यावर आलेला थर म्हणजे मळी. पाक उकळून घेताना जितक्या प्रमाणामध्ये ती मळी निघेल तितकी ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. सुरुवातीला साखरेचा पाक काळपट दिसत होता आणि आता मळी काढून घेतल्यानंतर बघा अगदी पाण्यासारखा क्लिअर झालेला आहे. पाक लाडूसाठी अगदी योग्य प्रमाणात तयार झाला आहे का हे कसे बघावे? बऱ्याच जणांना हे माहिती नसतं की पाक कशाप्रमाणे तयार करायचा, तर त्यांच्यासाठी खास एका प्लेटमध्ये पाणी घेऊन थेंबभर पाक पाण्यात टाकावा. पाकाचा छान असा गोळा तयार होतो. पाक पाण्यामध्ये विरघळला तर पाक अजून कच्चा आहे. पुन्हा एक वेळेस आपण तयार केलेला पाक प्लेटमध्ये टाकू. बघा अशी साखरेच्या पाकाची गोळी तयार होत आहे. पाकावरती फेससुद्धा येतो आणि अशा प्रकारे पाण्यामध्ये पाक घट्टसर जमा झालेला आहे, म्हणजे योग्य प्रमाणामध्ये लाडूसाठी पाक तयार आहे. गॅस बंद करावा. साखरेचा पाक योग्य प्रमाणात तयार झाला तर लाडूसुद्धा खराब होत नाही. गॅस बंद केल्यानंतर तळून घेतलेल्या पुऱ्यांचं तूपसुद्धा पाकामध्ये एकत्र करून घ्यायचं. तूप एकत्र झालेलं आहे, त्यामध्ये तयार करून घेतलेल्या बेसन पिठाचा छान असा जाडसर रवा पाक गरम असताना सर्व मिश्रण एकत्र करायचं. लाडूच्या मिश्रणसोबत तुम्ही ड्रायफ्रूटची पावडर तयार केलेली असेल तर यामध्येच ती मिक्स करून घ्यायची किंवा मग काजू बदामचे तुकडेसुद्धा वापरू शकतात. तुम्ही बघू शकता सुरुवातीला गरम पाकामुळे बेसन पीठ छान असं पातळ आहे. जसजसं बेसन पीठ गार होत जातं तसं बेसन पीठ पाकामध्ये फुलत जातं आणि ते कोरडं होतं. तयार केलेले लाडूचे मिश्रण संध्याकाळी किंवा दोन ते तीन तास पूर्णपणे गार होईपर्यंत झाकण ठेवून साईडला ठेवून द्या किंवा फॅनमध्ये गार करून घ्या. बघा पाक आणि बेसन पीठ छान असं एकजीव झाल्यानंतर लाडूचे मिश्रण तयार झालेले आहे. बऱ्याच जणांना बुंदीचे लाडू जमत नाही, तर तुम्ही अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने बेसन पिठापासून तयार केलेले लाडू नक्की तयार करून बघा. तेलापेक्षा तुपाचा वापर करून तुम्ही मुलांना सुद्धा ब्रेकफास्टसाठी अशा प्रकारे लाडू देऊ शकतात. एरवी आपण चिवडा घरीसुद्धा तयार केला तर त्यासोबत आपल्याला काहीतरी गोड खावंसं वाटतं. बरेचदा नातवंडांसाठी किंवा मुली माहेरी आल्यानंतर आई आपल्याला खाऊ तयार करून देते, तर अशा प्रकारे छान असे लाडू नक्की तयार करा. आजींनी तयार केलेले लाडू रेसिपी तुम्हाला कशी वाटली याची कमेंट्स करायला विसरू नका. Trupti's Kitchen चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा.
आणि कमेंट्स करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटूया एखाद्या नवीन रेसिपीसोबत.